चाळीशी उलटून गेली की आपल्याला हाडांचे विविध त्रास सुरू व्हायला सुरुवात होतात. सांध्यांच्या ठिकाणी कटकट आवाज येणे, सांधे दुखणे, सांधे सुजणे, पाठमान कंबर दुखणे, कंबर धरणे, जिना चढ उतार करताना त्रास होणे असे विविध प्रकारचे त्रास आपल्याला चाळीशी नंतर सुरू होतात. मित्रांनो, चाळीशी नंतर होणारे हे हाडांचे त्रास कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने आहार घेतला पाहिजे, काय व्यायाम केला पाहिजे, कसा विहार ठेवला पाहिजे, ज्यामुळे आपल्याला या हाडांची काळजी घेता येईल, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं आपण हे समजून घेतलं पाहिजे की वाढत्या वयाप्रमाणे आपले हाडे कमजोर का होतात. मुख्यतः चाळीसी नंतर आपल्या शरीरामध्ये वातदोष मोठ्या प्रमाणावर वाढतो. हा वाढलेला जो वातदोष आहे तो हाडांची झीज करतो, हाडांच्या ठिकाणी रुक्षता निर्माण करतो, त्या ठिकाणी असणारी स्निग्धता कमी करतो, त्यामुळे हाडे ठिसूळ होतात व कमजोर होतात. तो हाडांच्या ठिकाणी असणारं कॅल्शियम कमी करण्यासाठी देखील कारणीभूत ठरतो. त्यामुळे हाडांची झीज होणं, हाडांचं कॅल्शियम कमी होणं किंवा हाडं कमजोर होणं ही आपल्या शरीरामध्ये होणारी एक नैसर्गिक प्रक्रिया. हाडांचा ठिसूळपणा कमी करण्यासाठी, हाडांना मजबूती देण्यासाठी अभ्यंग करणं हा अतिशय फायदेशीर असा उपाय आहे. आयुर्वेदानुसार अभ्यंगम आचार्यत नित्यम जराश्रम वातापहम असं म्हटलं आहे. नियमितपणे जर तुम्ही अभ्यंग केला तर तुमच्या शरीरामध्ये निर्माण होणारा जो वात आहे तो कमी होतो. या वातामुळे निर्माण होणारी जी हाडांची झीज असेल, कोरडेपणा असेल, सांध्यांच्या ठिकाणी कोरडेपणा असेल, वेदना असतील, या गोष्टी कमी होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासाठी आपल्याला तीळ तेल किंवा औषधी सिद्ध तीळ तेल याचा नियमितपणे अभ्यंग करणं गरजेचं आहे. अभ्यंग केल्यानंतर गरम पाण्याने वाफ द्या किंवा गरम पाण्याने आंघोळ करा, त्यामुळे शरीराला स्वेदन होईल. स्वेदन झाल्यामुळे आपल्या शरीराचे पोर्स म्हणजे छिद्र ओपन होतात व आपण लावलेलं जे तेल आहे ते शरीरामध्ये सहजपणे शोषलं जातं व आतील भागामध्ये हाडांच्या ठिकाणी असणारी जी रुक्षता, कोरडेपणा आहे तो कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आहारामध्ये देखील स्निग्ध गोष्टींचा समावेश केला पाहिजे. तूप जर तुम्ही नियमितपणे तुमच्या आहारात घेतलं तर शरीराच्या आतील भागामध्ये निर्माण होणारा जो कोरडेपणा आहे, हाडांची झीज आहे ती भरून येण्यासाठी याचा आपल्याला फायदा होईल. हाडांमधील कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला दूध, तूप, पनीर, चीज या दुधांपासून निर्माण झालेले जे वेगवेगळे पदार्थ आहेत ते तुम्ही नियमितपणे खाण्यामध्ये ठेवले पाहिजे. रोज सकाळी एक कप दूध व एक चमचा तूप तुम्ही नियमितपणे जर खाण्यामध्ये ठेवले तर तुमच्या शरीरामध्ये असणारी जी कॅल्शियमची कमतरता आहे ती नैसर्गिकपणे सहज भरून निघू शकते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आहारामध्ये नाचणीचा समावेश करा. नाचणी ही देखील कॅल्शियमचा एक उत्तम सोर्स आहे. नाचणीचे लाडू असेल किंवा भाकरी असेल किंवा नाचणीची आंबील असेल ही तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमितपणे घेऊ शकता. मित्रांनो, तीळ हे देखील नैसर्गिक कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. पांढरे किंवा काळे तीळ ते तुम्ही नियमितपणे खाण्यात ठेवू शकता. सुकामेवा तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. अक्रोड असेल किंवा बदाम असेल, मनुका असेल किंवा इतर ड्रायफ्रुट्स असतील हे देखील शरीराला नैसर्गिकपणे कॅल्शियम मिळवून देतात. हाडांची मजबूती मिळवण्यासाठी व सांध्यांना ताकद देण्यासाठी या ड्रायफ्रूटचा आपल्याला फायदा होताना दिसतो. मित्रांनो, आहारात तुम्ही कितीही प्रमाणात कॅल्शियम घेतलं तरी त्याचा फायदा होणार नाही, कारण हे घेतलेलं कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये शोषलं जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला गरजेचं आहे व्हिटॅमिन डी.
हे व्हिटॅमिन डी शरीरामध्ये ह्या कॅल्शियमचं शोषण करण्यासाठी उपयोगाचं ठरतं. व्हिटॅमिन डी शिवाय आपल्याला या कॅल्शियमचा काही एक फायदा नाही. मग हे व्हिटॅमिन डी आपण कसं मिळवणार? तर सकाळचा जो सूर्यप्रकाश आहे हा व्हिटॅमिन डीचा एक नैसर्गिक व मोठ्या प्रमाणावर सोर्स आहे. त्यामुळे रोज सकाळी तुम्ही उन्हामध्ये पंधरा ते वीस मिनिटं जर फिरला तर नैसर्गिक स्वरूपामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन डी सहज मिळेल. या उन्हामध्ये तुम्ही वॉकिंग करू शकता, त्यामुळे तुमचा व्यायामही होऊ शकतो व तुम्हाला व्हिटॅमिन डी देखील मिळू शकते. तो मित्रांनो, फक्त आहार घेऊन भागणार आहे का? तर नाही. या आहाराचं योग्य पद्धतीने पचन झाल्यानंतर शरीरातनं मलनिसर्जन होणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. व्यवस्थित पद्धतीने जर पोट साफ झालं नाही तर आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात गॅसेस निर्माण होतात, वात वाढतो व त्यामुळे sandhivat किंवा हाडांच्या संबंधित तक्रारी वाढण्याची शक्यता असते. कोठ्याची शुद्धी करण्यासाठी तुम्ही रोज रात्री एक चमचा एरंडेल तेल अवश्य घ्या. शरीरामध्ये निर्माण होणारे वाताचे त्रास कमी करण्यासाठी, आमवात, sandhivat किंवा सांध्यांची झीज भरून काढण्यासाठी एरंडेल तेल हे एक रामबाण उपाय आहे. रोज रात्री तुम्ही एक चमचा एरंडेल तेल जर घ्याल तर तुमचा कोठा साफ होईल, पचनशक्ती वाढेल, हाडांच्या ठिकाणी निर्माण झालेल्या वेदना असतील, सूज असेल, कोरडेपणा असेल हे सहजपणे कमी होईल. मित्रांनो, रोजच्या आहारामध्ये आपण काही गोष्टी टाळल्या पाहिजे, ज्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये वात वाढवतात. वात वाढवणारे जे पदार्थ आहेत, जड पदार्थ आहे, मैद्याचे पदार्थ आहेत, शिळे पदार्थ आहेत, या गोष्टी शरीरामध्ये जाऊन वात वाढवतात. यामध्ये विशेषतः गवार असेल, वांगी असेल, मटकी असेल, चवळी असेल, बेसनाचे पदार्थ असतील, हरभरा असेल, या गोष्टी तुम्ही आहारातनं पूर्णपणे टाळल्या पाहिजे. शेव चिवडा, फरसाण असेल किंवा बेकरीचे कुठलेही पदार्थ शरीरासाठी घातकच आहे. मित्रांनो, जास्त प्रमाणात तिखट खाणं किंवा खारट खाणं हे शरीरामध्ये कॅल्शियम कमी करण्यास कारणीभूत ठरू शकतं. धूम्रपान आणि मद्यपान हे देखील हाडांच्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. तुम्ही जास्त प्रमाणात चहा घेत असाल, जास्त प्रमाणात कॉफी घेत असाल तर यामुळे देखील हाडांमधील कॅल्शियम कमी होण्याची शक्यता असते. तुमची झोप चांगली होत नसेल, तुम्ही रात्री जागरण करत असाल, ही गोष्ट देखील कॅल्शियम कमी करण्यास, हाडांची झीज वाढवण्यास कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीमध्ये हे बदल तुम्ही अवश्य करा. मित्रांनो, फक्त आहार घेऊन भागणार नाहीये, सांध्यांच्या ठिकाणी योग्य व्यायाम करणं, स्नायूंना मजबूती मिळणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी रोज सकाळी तुम्ही तीस मिनिटं वॉकिंग करू शकता, पायऱ्यांचा चढ उतार करू शकतात, आपल्या जीवनशैलीमध्ये काही योगासनांचा तुम्ही समावेश करू शकतात. यामध्ये विशेषतः सूर्यनमस्कार असेल, अनुलोम विलोम असेल, ताडासन असतील किंवा पाठीच्या मणक्याच्या संबंधित काही व्यायाम असतील. घरातल्या घरात हलक्या डंबेल्सनी तुम्ही वेट लिफ्टिंग करू शकता. त्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी असणारे जे स्नायू आहेत त्यांना व्यवस्थित व्यायाम मिळतो, त्यामध्ये मजबूती येते. त्यामुळे तुम्हाला पडण्याची किंवा तोल जाण्याची भीती कमी होते. वजन तुमचं मोठ्या प्रमाणावर वाढत असेल तर वजन नियंत्रण ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण वाढलेलं वजन आपल्या सांध्यांवर अतिरिक्त ताण निर्माण करतं व त्यामुळे सांधेदुखीचा त्रास आपल्याला निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, या पद्धतीने आपण योग्य आहार, योग्य व्यायाम आणि जीवनशैलीमध्ये जर छोटे छोटे बदल केले तर वाढत्या वयामुळे निर्माण होणारे जे हाडांचे त्रास आहेत ते आपण सहज कमी करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा व यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग पुढील आठवड्यामध्ये आपण भेटूया एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.